नमस्ते, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आमच्या चॅनलवरती. तर आज आम्ही आजीच्या पद्धतीची Gavhachi kheer बनवणार आहोत. तर चला मग बनवू. आजी आता जात्यावरती भरडून घेते. तर आमच्या जुन्या घरी हे जातं रोवलेलं आहे. हे आजीनंच रोवलं होतं, कारण आपल्याला काहीही भरडायचं असेल तर त्याच्यावरती आपण भरडून घेऊ शकतो. आजीने मलाही शिकवलं की कसं भरडायचं, कसं जातं चालवायचं. तर आजीकडून मला खूप साऱ्या जुन्या गोष्टी शिकायला भेटतात. अशा प्रकारे आमचं गहू भरडून झालेलं आहे व आता आजी भरून घेत आहे. आजकाल गहू मिक्सरवरती बारीक करून त्याची खीर बनवतात, पण जात्यावरती भरडलेल्याची चवच वेगळी आहे. आता भरडलेलं गहू आजी चाळून घेत आहे. त्यातून जे पण बारीक पीठ झालेलं आहे ते खाली पडतंय व वरचा भरडा आपल्याला खीर बनवण्यासाठी घेता येतो. तर या खिरीमध्ये आम्ही साखर न टाकता गूळ टाकतो, कारण गूळ हा शरीरासाठी चांगला आहे व छानही लागतो. व याच्यामध्ये ओलं खोबरं थोडं टाकावं, त्याच्यामुळे चव खूपच छान येते. आता पाणी गरम करून घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये भरडलेले गहू आहेत ते वैरायचे. तर मला माझ्या आजीची स्माईल खूपच आवडते, म्हणून मी तिला सारखं म्हणते की हस हस, त्याच्यामुळे खूप छान वाटतं. तर तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्हाला कशी वाटते आजीची स्माईल. तर भरडलेले हे सगळे गहू गरम पाण्यामध्ये वैरून घ्यायचे आहेत. मम्मी ही आजीला थोडी मदत करू लागत आहे. तर माझ्या आजीचं आणि मम्मीचं खूप जुळतं. म्हणतात की सासू सुनांचं जुळत नाही, पण या दोघींचं जुळतं. आता गहू वैरून थोडा वेळ आम्ही असंच ठेवलं होतं. हे आता थंड झालं आहे, याला पातेल्यामध्ये काढायचं. पहिलं थोडंसं मिश्रण काढून घ्यायचं व त्याच्यामध्ये थोडा गूळ टाकायचा व खोबरं टाकायचं आणि ते छानपैकी हलवून घ्यायचं. आता पूर्ण गव्हाचे मिश्रण टाकून त्याच्यामध्ये आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे खोबरं आणि गूळ टाकून घ्यायचं. याच्यामध्ये चवीनुसार नमक टाकायचं.
तर तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूट्सही टाकू शकता, पण आमच्या घरामध्ये गव्हाच्या खिरीमध्ये ड्रायफ्रूट्स खायला कोणाला आवडत नाहीत, सर्वांना ओलं खोबरंच खायला आवडतं. अशा प्रकारे आमची Gavhachi kheer तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला ही गावाकडच्या पद्धतीची बनवलेली Gavhachi kheer ही कशी वाटली. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.